रात्री तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी झोप लागत नाही, खूप वेळ वाट बघायला लागते झोपेची, किंवा लागली तरी लवकर झोप मोड होते आणि परत पुन्हा झोप लागत नाही. हे सगळं तुम्हालाही होत असेल तर काळजी करू नका, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. आता आधी आपण समजून घेऊया की झोप न लागण्याची प्रमुख कारणे कोणती आहेत. यातील सर्वात महत्त्वाचं कारण आहे मानसिक ताणतणाव, स्ट्रेस, टेन्शन. आजच्या धकाधकीच्या जीवनात सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेस असतात, ऑफिसमधील, घरगुती, आर्थिक, इतर खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, खूप सारे स्ट्रेस असतात. तर या स्ट्रेसमुळे आपल्या जास्त डोक्यामध्ये जास्त विचार चालू असतात, तर त्या विचारामुळे बऱ्याच वेळा आपल्याला झोप लागत नाही. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे मोबाईलचा किंवा स्क्रीनचा जास्त प्रमाणातील वापर. कामाच्या पद्धतीही अशा आहेत की बऱ्याच वेळा लॅपटॉपवर किंवा इतर वेळी घरी आल्यानंतरही रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतं. तर या सगळ्या गोष्टीमुळे रात्री उशिरापर्यंत मोबाईल किंवा स्क्रीन बघितल्यामुळे आपल्याला लवकर झोप लागत नाही. मोबाईल आणि लॅपटॉप हे रात्री जास्त प्रमाणात वापरल्यामुळे त्यामधून ज्या ब्ल्यू लाईट येतात त्यामुळे मेंदू उत्तेजित राहतो बराच वेळ आणि त्यामुळे आपल्याला लवकर झोप लागत नाही. त्याचबरोबर कॅफेनयुक्त पदार्थ घेणे, म्हणजे झोपेच्या काही तास आधी बऱ्याच वेळा चहा कॉफी घेतली जाते किंवा काही लोक जेवणानंतरही परत चहा कॉफी घेत असतात, तर त्यामुळे सुद्धा झोप लवकर लागत नाही आपल्याला. यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की आपली अनियमित दिनचर्या. जे आपलं रेग्युलर डेली रुटीन आहे ते खूप वेगवेगळं असतं, कामाच्या कारणामुळे किंवा इतर काही कारणामुळे. बऱ्याच वेळा आपण उशिरापर्यंत झोपून राहतो, त्यानंतर उशिरा उठल्यामुळे परत नंतर झोप लागत नाही रात्री. बऱ्याच वेळा आपण दुपारी खूप वेळ झोपतो, तीन तीन चार चार तास दुपारी लोक झोपतात, त्यामुळे परत रात्री लवकर झोप लागत नाही. त्याचबरोबर आहारही व्यवस्थित नसतो. तर या सगळ्या कारणामुळे आपल्या डेली रुटीनमुळे, आपल्या डेली हॅबिट्समुळे सुद्धा आपली झोप लवकर लागत नाही. आता आपण पाहूयात काही घरगुती सोपे उपाय की ज्यामुळे आपल्याला झोप लवकर लागण्यासाठी मदत होईल. पहिलं आहे की आपण कोमट दूध घेऊ शकतो किंवा हर्बल टी घेऊ शकतो. दुधामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचा घटक असतो जो झोप लागण्यासाठी आपल्याला मदत करतो. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपली जी झोपण्याची जागा असते, खोली असते किंवा बेडरूम असते, ती शक्यतो शांत असावी, त्यामध्ये प्रकाश अंधुक प्रकाश असावा, तर यानेही झोप लवकर लागण्यासाठी मदत होते. शक्यतो सगळ्या लाईट्स बंद कराव्यात आणि मंद दिवे लावावेत. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे मोबाईलचा किंवा स्क्रीनचा वापर झोपण्यापूर्वी कमी करावा. त्याऐवजी जर आपण काही वाचत बसलो किंवा बोलत बसलो किंवा शांत म्युझिक ऐकत बसलो तर ते लवकर झोप लागण्यासाठी हे आपल्याला जास्त उपयोगी पडतं. मोबाईल आणि लॅपटॉपमधून ज्या ब्ल्यू लाईट येतात त्यामुळे आपल्या मेंदू बराच वेळ ॲक्टिव्ह राहतो आणि त्यामुळे मग लवकर झोप लागत नाही. तर शक्यतो एक ते दोन तास आधीपासून सर्व मोबाईल, लॅपटॉप स्क्रीन्स आहेत त्या बंद ठेवाव्यात. त्यासोबतच आपण योगा आणि प्राणायामची मदत घेऊ शकतो लवकर झोप लागण्यासाठी. शांत झोप लागणं हे खरं तर एक वरदान आहे, यासारखं दुसरं मोठं सुख कोणतंही नाही. ज्याला शांत झोप लागते तो सर्वात सुखी माणूस. बऱ्याच वेळा अशी झोप न लागल्यामुळे इतरही शारीरिक व्याधी खूप उद्भवतात, त्या आपण आता बघूयात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट होती की चिडचिडेपणा वाढतो, इरिटॅबिलिटी वाढते, कामावरती लक्ष लागत नाही, आपण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. ही सगळी लक्षणे झोप न लागण्याने जाणवतात. त्यासोबतच इनडायजेशन, पचनाच्या काही समस्या असतात, गॅसेस, ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन यासारख्या समस्याही झोप न नीट न लागल्याने जाणवतात. त्यासोबतच झोप जर पुरेशी झाली नाही तर मायग्रेन, डोकेदुखी हे सुद्धा जाणवतं. शांत झोप न लागणे यासारखा दुसरा मोठा शाप नाही.
आणि यामुळे काय काय त्रास होतो हे आपण आता बघितलं. जर असं काही तुम्हालाही होत असेल तर त्यासाठी आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो. होमिओपॅथी ही नॅचरल आणि सेफ ट्रीटमेंट आहे. जसं इतर झोपेच्या गोळ्या खाल्ल्या किंवा इतर काही केलं तर त्याची आपल्याला सवय लागते आणि पुढे त्या गोळ्यांचा डोसही वाढवायला लागतो आणि त्याचे इतर साईड इफेक्टही जाणवतात. परंतु होमिओपॅथिक औषधांचं तसं नाही, आपल्याला सवय लागत नाही आणि त्याचा कोणता इतर साईड इफेक्टही नसतो. तर त्यासाठी आता आपण बघूयात की कोणकोणती होमिओपॅथिक औषधं यामध्ये उपयोगी पडतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं औषध आहे पॅसिफ्लोरा. जर आपल्याला मानसिक ताणतणाव, मेंटल एक्झर्शन, थकवा यामुळे जर झोप लागत नसेल तर त्यासाठी पॅसिफ्लोरा हे औषध खूप उपयोगी पडतं. यामुळे नक्कीच शांत झोप लागण्यासाठी खूप मदत होते. यानंतर दुसरं महत्त्वाचं औषध आहे कॉफिया क्रुडा. जर डोक्यात सतत विचार येत असेल, त्यामुळे झोप लागत नसेल तर त्या त्यासाठी हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं औषध आहे कालिफॉस. शारीरिक थकव्यामुळे जर झोप लागत नसेल, शरीर सारखं थकल्यासारखं जाणवत असेल, विकनेस असेल तर अशा वेळी कालिफॉस हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं औषध आहे चामोमिला. ज्यामध्ये काही दुखत असल्यास पेनमुळे जेव्हा झोप लागत नाही त्यावेळी चामोमिला हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यासोबतच स्टिक्टा, अर्निका, इग्नेशिया अशी काही महत्त्वाची औषधं आहेत जी आपल्याला झोप चांगली येण्यासाठी उपयोगी पडतात. ही सर्व औषधे वेगवेगळ्या कारणासाठी, वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या पोटेन्सीमध्ये वापरली जातात. तर याचा वापर कसा करायचा हे आपल्याला एखादा तज्ज्ञ डॉक्टर चांगल्या प्रकारे सांगू शकतो. त्यामुळे सेल्फ मेडिकेशन घेऊ नका. जर तुम्हालाही अशी काही लक्षणं जाणवत असतील, झोप नीट लागत नसेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता आणि अपॉइंटमेंट बुक करून ट्रीटमेंट चालू करू शकता.